नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राठोड, तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे आपण हवामान अंदाज बघणार आहोत. आज रात्री या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे, ज्यामध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ असेल, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जे आहे आज सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीट असेल, वादळी वारे पाहताना आणि विजेचे कडकडाटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये ज्या वेळेस वारे सुटतील ते 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वारे सुटणार आहे. त्याचबरोबर विजेचे कडकडाटसुद्धा तुम्हाला जोरजोराने पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला रात्री, मध्यरात्री आणि सायंकाळी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस काही ठिकाणी जोरदार असेल, काही ठिकाणी तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा असेल. त्याचबरोबर काही ठिकाणी गारपिटीसुद्धा शक्यता राहणार आहे. तर अशा प्रकारचा बघितलं तर आज आपण रात्रीचा हा हवामान अंदाज बघितलेला आहे. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.